शिवसेना शाखा प्रमुख आणि ग्राहक संरक्षण कक्षाचे उपशहर प्रमुख समीर कारखानीस यांनी अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत आपल्यातील संवेदनशीलतेचं दर्शन घडवलंय. बदलापुरातल्या निर्मलादेवी चिंतामण दिघे अनाथ आश्रमात अन्नदान करत त्यांनी अनोख्या पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा केलाय. आपल्या वडिलांकडून समाजकार्याचं बाळकडू घेणारे समीर कारखानीस सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असतात. यावेळी आपला वाढदिवस थाटामाटात साजरा न करता अनाथ मुलांसोबत साजरा करण्याचं त्यांनी ठरवलं आणि बदलापुरातल्या कात्रपपाड्यातील निर्मलादेवी चिंतामण दिघे अनाथ आश्रमातल्या मुलांसोबत केक कापत त्यांनी आनंद साजरा केलाय. यावेळी त्यांच्यासोबत कुटुंबीयही उपस्थित होते. या अनाथ आश्रमात राज्याच्या कानाकोपऱ्यातील जवळपास सव्वाशे निराधार मुलं वास्तव्याला आहेत. वाढदिवसानिमित्त अन्नदान करत समीर कारखानीस यांनी एक चांगला आदर्श घालून दिलाय. इतकंच नाही तर त्यांनी या मुलांना भेटवस्तूही दिल्या आहेत. कुटुंबियांपासून दुरावलेल्या या मुलांच्या चेहऱ्यावर फुललेला हा आनंद निश्चितच पाहण्याजोगा होता. या मुलांनीही समीर कारखानीस यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत. खरं तर वाढदिवस सारेच जण साजरा करतात. कोणी मित्रांना पार्टी देतं तर कोणी कुटुंबियांसोबत सिनेमा पाहायला किंवा फिरायला जातं. मात्र त्या वाढदिवसापेक्षा निराधार मुलांना आनंद देणारा वाढदिवस निश्चितच इतरांसमोर आदर्श निर्माण करणारा आहे, यात शंका नाही.
आज वाढदिवसानिमित्त आम्ही नेहमीच मित्रमंडळीसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत आपण वाढदिवस साजरे करतो. पण माझ्या मनात यावेळी कल्पना आली की आपण अशा ठिकाणी अशा मुलांबरोबर वाढदिवस साजरा करूया की त्यांना एक अल्पोपहार जेवण ठेवून त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरा केला, त्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद मिळतो. आणि आज बघितला आम्ही त्या मुलांबरोबर जो वाढदिवस साजरा केला आश्रमशाळेत, तर त्या आश्रमशाळेतल्या मुलांबरोबर हा वाढदिवस साजरा करताना त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आला तो पाहून खूप मन भारावून गेलं. आणि माझं सर्वांना आव्हान आहे की आपण सर्वांनी जर आपापले वाढदिवस अशा प्रकारे साजरे केले तर समाजाला एक मोठा हातभार लागेल आणि त्या माध्यमातून आपण या स प्रत्येक माणसाला मदत करू शकू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.